मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुतीसाठी गेम चेंजर ठरली विधानसभेत, कारण लाडकी बहीण योजनेमुळे घवघवीत यश महायुतीला मिळालं. आता लाडकी बहीण योजनेसाठी घरोघरी जाऊन पडताळणी करण्यात येणार आहे. आजपासून अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिका पाहणी करणार आहेत. कुटुंबात चारचाकी वाहन असेल तर लाडक्या बहिणीचे योजनेतून नाव वगळण्यात येणार असल्याची माहिती मिळतेय. महिला बाल विकास विभागानं प्रादेशिक परिवहन विभागाकडून डाटा मागवून घेतलाय. पुणे जिल्ह्यातून केवळ 5 लाडक्या बहिणींनी योजनेतून माघार घेतली आहे. योजनेच्या निकषात बसत नसेल तर माघार घेण्याचं महिला आणि बालविकास विभागाकडून आवाहन करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर लाडकी बहीण योजनेमध्ये जे ते मोठ्या प्रमाणामध्ये अनेकांनी फॉर्म भरले आणि त्या फॉर्म देखील पहिल्या टप्प्यामध्ये जे ते मंजूर झालेले होते आणि यामध्ये पाहिलं गेलं की अनेकांची घरी सधन परिस्थिती असताना देखील या योजनेचा जो आहे तो त्यांनी लाभ घेतलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारचं आव्हान त्यांना करण्यात आलेलं होतं की आपली जर परिस्थिती सधन असेल आणि या योजनेच्या निकषांमध्ये जर तुम्ही बसत नसाल तरी देखील तुमच्या खात्यावर जर पैसे येत असतील तर तुमचे फॉर्म तुम्ही मागे घ्या. परंतु अशा प्रकारचे फॉर्म मागे घेण्याचा आकडा जो आहे तो अतिशय कमी आला. अख्ख्या पुणे जिल्ह्यातून केवळ 5 लाडक्या बहिणींनी जो आहे तो या योजनातून माघार घेतली. त्यामुळे आता जिल्ह्याभरामध्ये अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिका ज्या आहेत त्या घरी जाऊन पाहणी करणार आहेत आणि कुटुंबामध्ये जर चारचाकी वाहन असेल किंवा इतर सधन परिस्थिती जर का कुटुंबामध्ये असेल तर त्यांचे फॉर्म जे आहेत ते निकषातून बाहेर काढले जातील आणि त्यामुळे त्यांना वगळलं जाईल.
ठीक
तसंच महिला व बालविकास विभागाने जे आहे ते पुणे RTO कडून डेटा देखील मागवलेला आहे. ज्या ज्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहनं आहेत त्या सगळ्यांचा डेटा महिला विकास बाल कल्याणकडे आलेला आहे आणि या विकासा आढावा घेऊन यातले फॉर्म जे आहेत ते निकषातून बाहेर काढले जाणार आहेत.
जी
त्यामुळे आता या सगळ्या पर्यवेक्षकांकडून जे काही सर्वेक्षण केलं जाईल त्यामुळे आता किती फॉर्म या सगळ्या लाडक्या योजनेतून बाद केले जातील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी, धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.